नमस्कार. आज आपण दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाबद्दल बोलणार आहोत, विशेषतः भारतात हा दिवस कसा साजरा झाला यावर. आपल्याकडे Ganesh Bodake यांच्या पॉडकास्टमधले काही मुद्दे आहेत जे देशभरात काय काय घडलं याची कल्पना देतात. तर या माहितीच्या आधारे जरा खोलवर जाऊन बघूया की या दिवसाचं महत्त्व काय आणि लोकांचा उत्साह कसा होता.
नमस्कार. अ, हो, नक्कीच. म्हणजे फक्त काय कार्यक्रम झाले हे न बघता त्यातून योगाचं आजच्या काळातलं स्थान आणि त्याचा लोकांवरचा प्रभाव यावर आपण जास्त बोलू शकतो.
हम्म. बरोबर. सुरुवात दिल्लीतून करूया का? तिथे मोठा कार्यक्रम झाला होता नाही का? कर्तव्य पथावर पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली हजारो लोक जमले होते. थेट प्रक्षेपण वगैरे पण होतं. हा प्रतिसाद कसा वाटतो?
हो, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे यातून एक दिसतं की राष्ट्रीय स्तरावर योगाला किती गांभीर्याने घेतलं जाते. पण मला वाटतं याहूनही महत्वाचं म्हणजे हे फक्त दिल्लीपुरतं नव्हतं.
अच्छा.
हो, अ, शिक्षण संस्थांमध्ये कार्यशाळा झाल्या, प्रात्यक्षिकं झाली. म्हणजे अगदी शाळकरी मुलांपासनं तरुण पिढीपर्यंत योग नेण्याचा एक व्यवस्थित प्रयत्न दिसतोय.
म्हणजे केवळ एक सरकारी इव्हेंट नाही, तर त्यापुढे जाऊन.
अगदी. आणि आरोग्य क्षेत्रात पण याचा उल्लेख आहे बघा.
हो, ते थेरप्युटिक योग सत्र झाली रुग्णांसाठी, असं काहीतरी आहे.
बरोबर, थेरप्युटिक योग.
हा नेमका काय प्रकार असतो? म्हणजे नेहमीच्या योगापेक्षा वेगळा?
हं अ, स्त्रोतात अगदी थेट व्याख्यान नाहीये, पण संदर्भावरून असं कळतंय की म्हणजे विशिष्ट आजार किंवा शारीरिक मानसिक गरजा लक्षात घेऊन केलेली योगसत्र. जसं की मानसिक ताण कमी करणं किंवा एखाद्या दुखापतीनंतर शरीराला मदत करणं.
ओके.
हे काय दाखवतं की योगाकडे आता फक्त फिटनेस किंवा व्यायाम म्हणून नाही बघत आहेत, तर एक काय म्हणतात त्याला, उपचार पद्धती म्हणून पण पाहिलं जातंय.
म्हणजे योगाचा आवाका वाढतोय, शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आणि भावनिक आरोग्यावर पण भर दिला जातोय.
अगदी, तोच मुद्दा आहे.
हे महत्वाचं आहे. पण हे सगळं शहरांपुरतंच होतं की म्हणजे ग्रामीण भागात काय चित्र होतं? स्त्रोतांमध्ये काही उल्लेख आहे का?
आहे ना, आणि ही गोष्ट मला खूप विशेष वाटली. योग ग्राम नावाचा एक उपक्रम राबवला गेला होता.
योग ग्राम, इंटरेस्टिंग.
हो, म्हणजे खेड्यापाड्यांमध्ये स्वयंसेवक, शिक्षक, ग्रामपंचायती यांनी एकत्र येऊन योगाची सत्र घेतली आणि त्यात महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण सगळेच होते. म्हणजे एकदम समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न.
अरे वाह, म्हणजे हा फक्त शहरातला किंवा उच्चभ्रू लोकांचा कार्यक्रम नाही राहिला.
नाही, अजिबात नाही. आणि हा जो समुदाय आधारित सहभाग आहे ना, तो खूप महत्वाचा आहे. यातून कळतं की योग खऱ्या अर्थाने रुजतोय.
खरंय, शहरांपासून गावांपर्यंत पोचला योग. आणि मग डिजिटल जगाचं काय? आजकाल तर सगळं ऑनलाईन पण असतं.
बरोबर, त्याचाही उल्लेख आहे. मायगव्ह इंडिया पोर्टलवर एक चॅलेंज होतं, hashtag yoga for self and society.
Hashtag yoga for self and society, म्हणजे स्वतःसाठी आणि समाजासाठी योग. छान आहे टॅगलाईन.
हो ना, खूप विचारपूर्वक ठेवली असं वाटतं.
लोकांनी स्वतःचे योगा करतानाचे फोटो, व्हिडिओज शेअर केले. म्हणजे एकाच वेळी वैयक्तिक पातळीवरचा अनुभव आणि एक मोठा सामाजिक संदेश, दोन्ही गोष्टी साधल्या गेल्या.
म्हणजे फक्त सरकारी कार्यक्रम नाही, तर लोकांनी स्वतःहून पुढाकार घेतला.
अगदी. आणि याबरोबरच वेगवेगळ्या मीडिया प्लॅटफॉर्म्सवर योग गुरु, आरोग्यतज्ज्ञ यांनी पण चर्चा केल्या. आजच्या धावपळीच्या जीवनात योगाची गरज का आहे वगैरे. त्यामुळे या विषयाला अजून महत्त्व मिळालं.
म्हणजे बघा, राष्ट्रीय स्तरावर मोठा कार्यक्रम, शिक्षण संस्था, आरोग्य क्षेत्र, ग्रामीण भाग आणि डिजिटल जग सगळ्याच पातळ्यांवर योगाचा प्रभाव दिसतो. या सगळ्या माहितीच्या आधारे दोन हजार पंचवीसच्या योग दिनाचं एकंदरीत चित्र कसं उभं राहतं, काय सार काढता येईल?
अं, मला वाटतं दोन तीन मुख्य गोष्टी आहेत. एक म्हणजे योग हा आता फक्त आपला प्राचीन वारसा नाहीये, तर तो आजच्या जगण्याचा, म्हणजे आधुनिक जीवनशैलीचा एक महत्वाचा भाग बनतोय किंवा बनू पाहतोय.
हो, हे तर स्पष्ट दिसतंय.
दुसरं म्हणजे लोकांचा सहभाग. राष्ट्रीय पातळीपासून ते गावापर्यंत प्रत्यक्ष मैदानावर उतरून किंवा डिजिटल माध्यमातून प्रतिसाद खूप मोठा होता. हे कुठेतरी आपली सांस्कृतिक एकजूट आणि आरोग्याबद्दलची वाढती जागरूकता दाखवतं, नाही का?
नक्कीच. आणि तिसरी गोष्ट?
तिसरी म्हणजे हा फक्त एका दिवसाचा सोहळा नव्हता. म्हणजे ज्या प्रकारे आरोग्य, शिक्षण, समाज या सगळ्या अंगांनी योगाचा विचार झाला, त्यातून असं वाटतं की ही एक निरंतर चालणारी चळवळ बनण्याची क्षमता ठेवते. आरोग्य आणि आत्मजागरूकतेची चळवळ.
खरंच खूप व्यापक चित्र उभं राहतं यातून. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय योग दिन हा भारतात फक्त एक दिनविशेष नव्हता, तर एका मोठ्या सामाजिक आणि आरोग्यविषयक विचारांचं, एका चळवळीचं प्रतीक म्हणून साजरा झाला.
अगदी बरोबर म्हणालात. हा भारताने जगाला दिलेल्या एका अनमोल देणगीचा उत्सव आहे असं म्हणायला हरकत नाही. पण ही चर्चा संपवताना एक विचार मनात येतोच.
कोणता?
की ठीक आहे, एका दिवशी आपण एवढा मोठा उत्साह दाखवतो, कार्यक्रम करतो, पण यानंतर रोजच्या धावपळीत या योगाला आपल्या आयुष्याचा भाग बनवण्यासाठी आपण काय करू शकतो? म्हणजे केवळ एक व्यक्ती म्हणून नाही, तर एक समाज म्हणून आपण काय ठोस पावलं उचलायला हवीत, यावर खरंच विचार करायला हवा असं वाटतं.
खरंय. एका दिवसाच्या उत्सवापलीकडे जाऊन ते दैनंदिन जीवनात कसं रुजेल हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि याच विचारासोबत आपण आजची चर्चा थांबवूया.
धन्यवाद.
धन्यवाद.